हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाण्याची पोळी बनवणार आहोत. कारण तर म्हणजे आवड गोड खायची आवड झाली तर एखादी वेळ अशी पोळी नक्की ट्राय करा. तर एक किलो आपले शेंगदाणे आहे आणि मी भाजून घेतले, कारण तो व्हिडिओ खूप मोठा होते. तर भाजायचं असं की गॅस मीडियम ठेवायचं आणि मीडियम गॅसवर असे खुसखुशीत भाजून घ्यायचे. हे बघा, हे छान असा आवाज येत आहे. आता याच्यावरचं आपण असं छान असं कवर काढून घ्यायचं पूर्ण आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि मी गुळाची पोळी नाही बनवत आहे, तर साखरेची बनवत आहे. तर बघा मग अशा प्रकारे मी पूर्ण शिल्ट काढून घेतलेलं आहे. हे बघा, एखादी राहिलं काही होणार नाही, ठीक आहे, होऊन जाते. तर आपण आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि ग्लासच्या मापाने शेंगदाणे घ्यायचे आणि त्याच मापाने साखर पण घ्यायची आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे थोडं जाडसरच काढून घ्यायचं आहे, कारण तर आपल्याला साखरेमध्ये पण याला फिरवून घ्यायचं आहे नंतर. तर मी पूर्ण काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलेला आहे. तर आता आधी साखर काढून घ्यायचं, नंतर साखरेमध्ये आपण हे शेंगदाण्याचं कूट मिक मिक्स करून मिक्सरमधून काढून घ्यायचं. साखर काढलेली आहे आणि आता यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून आपण आणखी मिक्सरला फिरवून घेऊ. आणि शेंगदाणे खूप छान असं भाजून घ्यायचं तर आपली पोळी टेस्टी बनते, नाहीतर कच्चे रा असले तर व्यवस्थित वाटत नाही पोळी. हे बघा, आता याच्यात मिक्स करायचं आहे. मी छान भाजू दिले, असे क्रिस्पी भाज भाजू दिले आपले शेंगदाणे. तर आता यामध्ये टाकलेलं आहे, आणखी आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून छान असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं बारीक झालेलं आहे. तर गोड तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर मी आता पूर्ण काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि हे टोटल प्रोसेस गावाकडली आहे, गावी अशीच बनवत असते. तर आता याला असं व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे छान आता. आणि थोडं मीठ टाकायचं आहे किंचित, आणि थोडं जायफळ टाकायचं आहे आपल्याला, छान टेस्टी वाटते. खूप जास्त नाही टाकायचं, कारण आता हीट चालू आहे. हे बघा, झालेलं आहे थोडं. आणि विलायची पावडर टाकायचं आहे यामध्ये.
हे बघा, विलायची पावडर टाकायचं आहे, टेस्टी वाटते थोडं आणखी. आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अर्ध्या किलोची आपली शेंगदाण्याची पोळी बनवायची आहे. तर अर्धा किलो साहित्य आहे आपलं हिवाला. आणि साखर मी थोडी कमी घेतली आहे, अर्ध्या किलोला थोडं कमी घ्यायचं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता याला व्यवस्थित मिक्स करून, आणि गुळाचं या साखरेच्या ठिकाणी तुम्ही गूळ पण वापरू शकता, पण गूळ आपण नेहमी खात असतो, तर साखरेच्या बनवायचं <laughs> ठरवला. साखरेचं असं असते, असं मिक्स करून वगैरे मिक्सरमध्ये छान असं काढून घ्यायचं. आणि आता याला पा पाण्याचा थोडा हपका देऊ देऊ याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी टाकून याला असं. आणि ही पोळी जास्त दिवस टिकत नाही, चार ते पाच दिवस टिकते बस. आणि गुळाची आपली खूप जास्त दिवस टिकते, कारण आपण पाकामध्ये करत असतो ना गुळाच्या, तर जास्त दिवस टिकते. तर आता असं थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून, कारण साखरेचं वगैरे पाणी सुटून जाते मग आपण पाणी टाकलं तर, तर थोडं थोडं टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पाणी टाकून भिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाक बनवून, साखरेचा पाक बनवून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून पण बनवू शकता, पण मी या पद्धतीने बनवलं आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, सोपी आहे आणि लवकरात लवकर होऊन जाते आणि टेस्टी पण छान वाटते असं. तर हे बघा, असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे आणि आपण पाण्या पाणी टाकून आपण भिजवलेलं आहे, तर खूप दिवस काही पोळ्या टिकणार नाही, दोन ते तीन दिवस टिकणार. तर आता आपण कणिक भिजवून पोळ्या बनवायला घेऊ. अशा प्रकारे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. तर कणके कणिक भिजवायच्या आधी दोन चमच तेल टाकून, तेल गरम करून कडकडीत असं मोहून घालायचं आणि अशी मळून घ्यायची. आपलं बॅटर ज्या ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीने आपल्याला कणिक भिजवायची आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा पद्धतीने बनव भिजवलेले आहे मी. तर आता आपण पोळ्या करायला घेऊ. चला तर आता आपण पोळी बनवायला घेऊ. हे बघा, अशी चपाती करायची छोटी, आणि आपल्याला शेंगदाण्याचा बॅटर थोडा असा पसरट करायचा, म्हणजे आपली पोळी पूर्ण काटोकाट अशी लाटल्या जाते आणि पूर्ण हे साहित्य पसरते पोळी पोळीभर पूर्ण असं. हे बघा, असं करायचं आणि असं चेपून द्यायचं. आता थोडी याला कोरडी पोळी ला पीठ लावायचं आपलं कणकीचं. आता लाटून घ्यायचं.
हे बघा, पूर्ण असं काटानं आपलं सारण भरल्या जाते आणि पोळी छान अशी टम्म फुगते. हे बघा, पूर्ण काटाने आपलं सारण व्यवस्थित होतं, कारण तर थोडी अशी चपाती बनवायचं आपल्या शेंगदाण्याचं बॅटरचं असं. हे बघा छान, आणि जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार चपाती लाटू शकता. हे बघा झालेलं आहे आता. आता आपण पाचवून घेऊ. तवा गरम झालेला आहे, तर आपण थोडं तूप टाकायचं आहे आधी. आणि आता पोळी आणखी साईडला थोडं थोडं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपण पलटी मारू पोळीला. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. आणखी आता आपल्याला साईडला तूप टाकायचं आहे. पूर्ण आपलं पोळीचं सारण छान असं पूर्ण पोळी भरलेली आहे. आणि हे बघा अशी टम्म पोळी फुगली पण आहे. आणखी तूप टाकायचं थोडं. आता गरजेनुसार तुम्ही पोळीवर तूप टाकू शकता. बघा छान अशी टम्म फुगलेली आहे. हे बघा झालं. दोन वेळ दोन ते तीन वेळ आपल्याला असं अलटून पलटून पाचून घ्यायचे पोळीला. झालेले आहेत, आपण काढून घेऊ. हे बघा छान अशी गोल चपाती टम्म फुगलेली शेंगदाण्याची पोळी तयार आहे. आणखी एक पोळी करू आपण. आणि चपाती करून घेतलेली आहे आणि सारणचं आपल्याला असं क-, अशी चपाती करून घ्यायची. मी ते करून दाखवले नव्हते, तर हे बघा असे करायचं आहे आणि असं करून गोळा भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. थोडा गावाकडला गा गावी अशीच बनवत असते, तर ते गावी <laughs> बनवत असते त्या प्रकारे मी बनवून दाखवलं आहे. आता आपण लाटून घेऊ.
हात न लावता पण पोळी अशी लाटता येते. हे बघा, थोडा पण मी हात नाही लावला मी, बस होऊन जाते. छोट्या छोट्याच बनवते. गॅस फास्ट ठेवायचा नाही, स्लो ठेवायचा आहे, कारण आपला तवा पाच तापून आहे खूप सारा. थोडा किंचित वाढवून द्यायचा. पलटवून घेऊ त्याचप्रमाणे. आणि थोडं तूप टाकायचं साईडला, पलटवून घ्यायचा आणि छान अशी खुसखुशीत पोळी तयार होते. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने नक्की करा, कारण तर गुळाची पण आपण नेहमी करत असतो, एखाद्या वेळेस साखरेची पण ट्राय करा, छान वाटते टेस्ट. आणि अशा पद्धतीने आता प पोळ्या बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर माझी अशी पद्धत आहे, साधी आणि सिंपल. हे बघा, प्रत्येक पोळी आपली टम्म फुगणार, कारण आपलं सारण व्यवस्थित आणि कणिक पण भिजवणं व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, झालेली आहे, टम्म फुगली. ठीक आहे, झाली आता हे पोळी काढून घेऊ आपण. आणि नक्की ट्राय करा, पण करायच्या वेळेस शेंगदाणे छान असे भाजू द्या. हे बघा, आपल्या दोन पोळ्या झालेल्या आहे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवड रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.